नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi season 5 आपण कालच्या भागात बघितलं होतं ते मानकाप्याचा टास्क. आता ते मानकाप्याच्या टास्कमध्ये बऱ्याचशा जणांना वाटलं असेल की बाबा वाईल्ड कार्ड आला किंवा मग स्त्री त्या मूवीमधला कुठला तरी पात्र आला, त्यांच्या मूवी प्रमोशनसाठी आलं, तसं काही झालं नव्हतं. त्याच्या उलट झालं की नॉमिनेशनचा टास्क, ते जोडी जोडी त्यांनी नेमली आणि त्या जोडी जोडींमध्ये त्यांना आता मग नॉमिनेट करायचे. आता नॉमिनेशनच्या टास्कमध्ये नक्की नॉमिनेट कोण कोण झालेले आहे त्याची लिस्ट आमच्याकडे आलेली आहे. आता ती लिस्टमध्ये कोणाकोणाची नावं आहे ते आमच्यासमोर, आम्ही तुमच्यासमोर सांगणार आहे. पण त्याच्यापूर्वी जर का तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा. आपण असेच बिग बॉसच्या रिलेटेड लेटेस्ट अपडेट आपण घेऊन येत असतो. तुम्ही जर का प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सुरुवात करूया तेच नॉमिनेटेड कंटेस्टंटपासून.
नक्कीच भाऊ. तर आपल्या म्हणजे सूत्रांच्या माहितीनुसार मी सांगू शकतो तर आपल्याकडे जवळजवळ 6 नावं आलेली आहेत आणि त्याच्यामधले 4 जण कोण राहणार आहेत हे आपल्याला पुढे नक्की कळणार आहे. आणि 6 नावं कोणाची मित्रांनो तुम्हाला बघायचं असेल तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तर सर्वात अगोदरची जोडी आहे ती अंकिता आणि वर्षाताई. तर वर्षाताई म्हणजे अंकिता मला असं वाटतंय की शेप राहू शकते. वर्षाताई थोडंसं एक ह्याच्यामध्ये जाऊ शकतात की डेंजर झोनमध्ये जाऊ शकतात, कारण वर्षाताईंचा वावर थोडासा घरामध्ये कमी दिसतोय. आणि दुसरी गोष्ट आहे की निकी आणि अभिजित याच्यात टीम ए आणि टीम बी दोन्हीचा रोष दोघांवरती आहे. तर कारण एचा रोष आपण बघतोय की निकीवरती आहे आणि बीचा रोष आहे तो अभिजितवरती आहे. त्याच्यामुळे थोडासा राग डोक्यात ठेवून ही जोडी नॉमिनेशनमध्ये आहे. तर ह्याच्यातलं थोडंसं हे दोन्ही सेफ राहू शकतात. तर आता आणि तिसरी जी जोडी आहे ती खूपच शॉकिंग आहे. त्याच्यामध्ये आपले प्याडेदादांच्या बरोबर जे टाकली जोडी जी टाकली ती घनश्याम म्हणजे आपला छोटा पुढारी. तर छोटा पुढारीच्यामुळे प्याडेदादांना नॉमिनेट करण्याची वेळ घरातल्या सदस्यांवरती आलेली आहे. तर आत्ता ह्याच्यामध्ये तर म्हणजे ह्या जोडीतलं मी सांगू शकतो की घनश्याम जो आहे ह्याच्यावरती थोडीशी टांगती तलवार किंवा घनश्यामचं देखील डेंजर झोनमध्ये असणं खूप हे आहे. कारण घनश्याम देखील कुठल्याच मागच्या हप्त्यात बघितलं फोकसमध्ये नव्हता, निकुताईच्या कुठल्याही जवळ वावर नव्हता, निकुताईने जवळजवळ त्याला खूपच लांब हे केला होता. तर मग वर्षाताई आणि घनश्याम या दोघांमध्ये हे असणार आहे. तुम्हाला काय वाटतं भाऊ?
नक्कीच बरोबर आहे की तेच आहे की 6 जणं जे आहेत त्यांची लिस्ट समोर आलेली आहेत. आता कन्फर्म तर अजून झालेलं नाही. कन्फर्म झाल्याच्या नंतर आम्ही नक्कीच एक व्हिडिओ घेऊन येऊ. पण अजूनपर्यंत ही 6 जणं तर आहे, पण ह्या 6 जणांव्यतिरिक्त पण कोण असू शकतं सांगता येत नाही, कारण की सूत्रांच्या माहितीनुसार हे आलेले आहेत, ही नावं समोर आलेली आहेत. पण कन्फर्म आहे की वर्षाताई किंवा मग घनश्याम यांच्यापैकीच किंवा मग वैभव हे 3 जणांपैकीच एक कोण ना कोणतरी बाहेर जाणार एवढं कन्फर्म आहे. आणि वाईल्ड कार्ड त्या एंट्री 100% पुढच्या आठवड्यात पाहिजेच. तुमचं काय मत आहे तुम्ही नक्की कमेंट सेक्शनमध्ये नोंदवा, कोण बाहेर जाईल या 6 जणांपैकी घराबाहेर. तुमचं मत खूप महत्त्वाचं आहे, नक्की नोंदवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.